नमस्कार मंडळी, आज तुमच्यासोबत मस्त अशी chikanchi bhaji शेअर करणार आहे. तर खूप जणांचं चिकन आहे ना शिजवल्याच्या नंतर ते चिवट होतं किंवा जो रस्सा असतो ना त्याचा स्मेल येतो, ज्यामुळे लहान मुलं खात नाही. तर अशा काही टिप्स सांगणार आहे ना ज्यामुळे चिकन चिवट होणार नाही, रस्सा देखील खूप सुंदर बनवून तयार होतो. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं एक किलो चिकन घेतलं होतं जे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. इथं पातेल्यामध्ये दोन ते अडीच चमचे तेल घातलेले, त्यानंतर मध्यम आकाराचे दोन बारीक चिरून कांदे यामध्ये घातले, थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर आलं लसणाची पेस्ट थोडीशी घातली ना तरी देखील चालणार आहे. आता हे कांदा आहे ना छान असा परतून घ्यायचा, छान याला गुलाबी रंग आला की यामध्ये हळद घालायची. हळद इथं थोडीशी जास्त घालायची, म्हणजे जो सूप आहे ना तो छान असा दाटसर बनून तयार होतो आणि रश्श्याची चवसुद्धा वाढते, त्यामुळे हळद थोडीशी जास्त घालायची. छान असं परतून घ्यायचं आणि त्यानंतर स्वच्छ धुतलेलं चिकन यामध्ये घालायचं. चिकन शक्यता दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचं, ज्यामुळे त्याचा जो स्मेल असतो ना तो बऱ्यापैकी कमी होऊन जातो. त्यामुळे चिकन अगदी स्वच्छ धुवून घ्यायचं. त्यानंतर आता इथं सगळं धुतलेलं चिकन यामध्ये मी घातलेलं आहे. आता चिकन घातल्याच्या नंतर कांद्यासोबत याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं. इथे लगेच मीठ घालायचं नाही, मीठ घातलं ना तर जो स्मेल असतो ना तो तसाच राहतो आणि चिकन व्यवस्थित परतलं जात नाही. त्यामुळे सुरुवातीला चिकन आहे ना अगदी व्यवस्थित असं परतून घ्यायचं. तेल कांद्यावरती व्यवस्थित असं चिकन परतून घेतलं ना तर स्मेलसुद्धा येत नाही आणि चिकन चिवटसुद्धा होत नाही. आता थोडीशी झाकण ठेवून आहे ना अगदी मिनिटभराची याला वाफ काढून घ्यायची. यामध्ये आणखी आपण आहे ना मीठ घातलेलं नाही. साईडच्या पातेल्यामध्ये इथं मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेले, का तर नॉनव्हेजच्या ज्या भाज्या असतात ना त्यात शक्यता गरम पाण्याचाच वापर करायचा. तर आता हे चिकन मी बऱ्यापैकी व्यवस्थित असं परतून घेतलेले. त्यानंतर इथं चवीनुसार मीठ घालायचं. तर इथं एक चमचाभर मीठ मी घातलेलं आहे. तर मीठ घातल्याच्या नंतर व्यवस्थित असं परतून घ्यायचं, अगदी छान असं याला परतून घ्यायचं. टोटली मी चिकन जे आहे ते सात ते आठ मिनिटासाठी व्यवस्थित असं परतून घेतलं होतं. का तर चिकन जितकं छान तुम्ही परतून घ्याल ना तितकं छान ती सूप बनून तयार होतं, अजिबात त्यात स्मेल वगैरे येत नाही. मीठ घातल्याच्या नंतर सुद्धा दोन मिनिटाची व्यवस्थित अशी वाफ काढून घेतली आणि त्यानंतर यामध्ये गरम पाणी घालायचं. तर इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार गरम पाणी घालू शकता. जर घरामध्ये जर लहान मुलं असेल ना तर गरम पाणी ना थोडंसं जास्तच घालायचं, म्हणजे जे अळणी जी सूप आहे ना ते लहान मुलांना खायला देता येतं, त्यामुळे थोडंसं पाणी वाढवायचं. इथं झाकण ठेवून आता हे सुरुवातीला मोठ्या गॅसवर शिजवून घ्यायचं आणि त्यानंतर गॅसची फ्लेम बारीक करायची आणि झाकण ठेवूनच शिजवायचं, म्हणजे चिकन चिवट होत नाही. आणि चिकन शिजताना गरम पाणीच घालायचं, थंड पाण्याने चिकन चिवट होण्याची शक्यता असते. त्यानंतर इथं आता आपण वाटणाची तयारी करतोय. त्यासाठी इथं अर्धा वाटी जो ओला नारळ असतो तो किसून घेतला. त्यानंतर तेल घालून छान असा लोखंडी तव्यामध्ये याला खमंग हा नारळ भाजून घ्यायचा आहे.
तुम्ही इथं सुकं खोबरंसुद्धा वापरू शकता, पण ओल्या नारळामुळे ना याची चव खूप छान येते. त्यामुळे कधीतरी असं नॉनव्हेजच्या भाज्यांना ना ओला नारळ वापरायचा, खूप सुंदर भाज्या बनवून तयार होतात. त्यानंतर पुन्हा थोडंसं तेल घातलं, त्यामध्ये आलं आणि लसूण घातला, दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घातल्यात आणि एक इंचभर आलं यामध्ये मी घातलेलं आहे. आल्यालासुद्धा खूप स्ट्रॉंग स्मेल असतो, त्यामुळे काय होतं ना कच्चं आलं लसूण वापरण्यापेक्षा ना या तर फोडणीला ज्यावेळेस आपण कांदा परतला त्यावेळेस आलं लसणाची पेस्ट घालून तुम्ही परतून घेऊ शकता, किंवा असं कांद्यासोबत आहे ना हे आलं आणि लसूणसुद्धा व्यवस्थित असं परतून घ्यायचं, म्हणजे भाजीला चव खूप छान बनून येते. त्यामुळे ना अशाच पद्धतीने व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. आता इथं कांदा देखील आता मस्त असा भाजून घेणार आहे. इथं आपला कांदा छान असा भाजलेला आहे, हे बघा. आता यामध्ये ना थोडीशी कोथिंबीर देखील घालणार आहे. व्यवस्थित असा हा कांदा परतून घ्यायचा. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर मंडळी, तुम्ही आज आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक करू शकता आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये नॉनव्हेज प्रेमीमध्ये हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेअर करा. तर इथं आता आपलं हे कांदा वगैरे छान असं भाजलेलं आहे. आता हे ताटामध्ये काढून घ्यायचं आणि शक्यता मसाला आहे ना लोखंडी तव्यामध्येच भाजायचा, चव खूप छान येते. आता हा संपूर्ण कांदा मी काढून घेतलेला आहे. काही खडे मसाले देखील भाजून घ्यायचे आहेत. इथं एक चमचाभर धणे, चमचाभर तीळ, दोन ते तीन लवंग, दोन ते तीन मिरी, थोडंसं दालचिनीचा तुकडा यामध्ये घातलेला आहे आणि जी चक्री फूल असतं त्याच्या दोन तीन पाकळ्या फक्त यामध्ये मी तोडून घातलेल्या आहेत आणि छोटे छोटे दोन तीन तेजपाने यामध्ये घातलेले आहेत. थोडंसं तेल घालून हे देखील मस्त असं खमंग भाजून घ्यायचं आहे. तर हा लोखंडी तवा आहे आणि खूप हा तवा गरम असल्यामुळे काय केलं ना मी गॅस बंद करून त्यामध्ये तेल घालून हे व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. आता हे छान असं भाजलेलं आहे, हे सुद्धा आता काढून घेऊया. हे बघा. तर नॉनव्हेजच्या भाज्यांना ना अशा पद्धतीने जर ताजं वाटण तयार केलं ना तर खूप सुंदर भाज्या बनवून तयार होतात. यामध्ये तुम्ही मटनची भाजी बनवू शकता किंवा चिकन बनवू शकता किंवा अंड्याची भाजी बनवू शकता. हव्या त्या भाज्या तुम्ही अशा पद्धतीने मसाला तयार करून बनवू शकता. अशा पद्धतीने मसाला बनवून तुम्ही फ्रीजमध्ये जरी ठेवला ना तरी देखील चालणार आहे. तर इथं चिकन आपलं अगदी व्यवस्थित असं मी शिजवून घेतलं आहे. सांगितलं तसं सुरुवातीला मोठ्या गॅसवर उकळी काढून घ्यायची आणि त्यानंतर गॅस मध्यम करायचा. तर तुम्ही बघितलं चिकन अगदी मऊसूद शिजलेलं आहे, अजिबात चिवट वगैरे होत नाही. तर हे जे अळणी सूप आहे ना तुम्ही तुमच्या घरातील लहान मुलांसाठी काढून ठेवू शकता. छान ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ घाला किंवा भातासोबत जरी खाऊ घातलं ना तरीसुद्धा खूप उत्तम आहे, मस्त मुलांच्या आरोग्यासाठी.
छान आहे, त्यामुळे तुम्ही काढून ठेवू शकता. मी सुद्धा माझ्या मुलीसाठी काढून ठेवते. तर इथं कढईमध्ये पुन्हा दीड चमचा तेल गरम करून घेतले आणि यामध्ये काही पावडर मसाले घातलेले आहेत. नेहमीच आपलं घरगुती जे काळं तिखट असतं ते, कश्मीरी लाल मिरची पावडर थोडीशी रंगासाठी घातली. त्यानंतर चिकनचा मसाला घातलेला आहे, थोडासा गरम मसाला आणि कांदा लसूण मसाला यामध्ये मी घातलेला आहे. तेल खूप कडकडीत गरम करायचं नाही, हलक्याशा कोमट तेलामध्येच हे मसाले मी घातले होते. त्यानंतर अळणी जे सूप आपण तयार केलं होतं ना त्यामधलं थोडं थोडंसं सूप घालून आहे ना हे जे मसाले आहेत ना आपल्याला व्यवस्थित असे भाजून घ्यायचेत तेलामध्ये. जर अशा पद्धतीने जर आपण तेलामध्ये जे हे पावडर मसाले जर भाजून घेतले ना, गॅसची फ्लेम अगदी मध्यम ठेवायची, अजिबात मोठी करायची नाही. छान मध्यम गॅसवर आहे ना थोडं थोडंसं सूप घालत घालत हे मसाले परतायचे. इतका सुंदर ह्या मसाल्यांचा घमघमाट सुटतो आणि भाजीची चव आहे ना तुम्ही नेहमीपेक्षा वेगळी येते. नेहमी आपण तेच मसाले वापरतो, पण बनवण्याची पद्धत बदलली की भाजीची चव कधीही वेगळी येते. तुम्ही नक्की ट्राय करा. त्यानंतर आपण जे तयार केलेलं वाटण होतं ते वाटण यामध्ये घातलं आणि हे वाटणसुद्धा आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, मस्त असं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी मी घातलेलं आहे. आता हे सगळं छान असं एकजीव करायचं. इथं थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. सुरुवातीला सुद्धा मी एक चमचा मीठ घातलं होतं, पण ते जे अळणी सूप आहे ती मी भरपूर प्रमाणामध्ये माझ्या मुलांसाठी काढून ठेवलं होतं, त्यामुळे इथं मीठ मी थोडंसं जास्त घातलेले. जर तुम्ही तेच अळणी सूप वापरणार असाल तर इथं मीठ थोडंसं कमी घालायचं, खूप जास्त मीठ घालायचं नाही. आता यावरती ना काय करायचं ना, व्यवस्थित असं झाकण ठेवायचं आणि तेल सुटेपर्यंत याला छान असं परतून घ्यायचं. हे बघा, मस्त याचा घमघमाट सुटलेला आहे. छान अगदी परफेक्ट असा आपला मसाला इथं तयार झालेला आहे. छान असा याचा घमघमाट तर सुटलेलाच आहे, मस्त याला वरून तेल देखील सुटलेलं आहे. अशा पद्धतीने ना वाटण तयार करून ना तुम्ही एकदा तरी chikanchi bhaji नक्की बनवा. नेहमी तुम्ही ज्या पद्धतीने बनवता ना त्यापेक्षा याची चव खूप वेगळी येते. तर यामध्ये आता जे शिजवून घेतलेलं चिकन आहे ना ते घालायचं. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इथून मी जे अळणी सूप होतं ते बऱ्यापैकी काढून ठेवलं होतं. आता तुम्हाला जितपत भाजी जी आहे दाटसर आवडते किंवा पातळ आवडते त्या अंदाजाने तुम्ही इथं पाणी कमी जास्त करू शकता. पण ही जी भाजी आहे ना खूप अशी दाटसर किंवा खूपच पातळ नाही छान लागत, अगदी मध्यम ही बनवून घेतली होती मी. यामध्ये थोडंसं गरम पाणी घालायचं आणि मस्त अशी हलकीशी दाटसर ही भाजी बनवायची. भातासोबत खूप भारी लागते, चपाती भाकरीसोबत तर छान लागतेच, पण भातासोबत खूप कमाल लागते. त्यामुळे मस्त इंद्रायणी भातासोबत ही जी भाजी आहे ना ती अप्रतिम लागते. मस्त याला पाणी घातलं, छान असं मिक्स करून घ्यायचं. तर बघू शकता इतपत ही भाजी मी घट्ट ठेवली होती. आता यापेक्षा जास्त पाणी यामध्ये घालायचं नाही. सुरुवातीला मोठ्या गॅसवर उकळी काढून घ्यायची आणि त्यानंतर गॅस हा एकदम मंद करून आहे ना अगदी सात ते आठ मिनिटासाठी ही भाजी छान अशी खळखळून उकळून घ्यायची. मस्त याला तर्री आलेली, छान असा संपूर्ण घरभरामध्ये याचा घमघमाट सुटलेला आहे.
तर यावरती थोडीशी कोथिंबीर घालायची आणि मस्त अशी ही आपली चिकनची लपथपीत भाजी बनवून तयार झाली. मंडळी, तुम्हाला रेसिपी कशी वाटली ना मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही आज आपल्या चॅनल पहिल्यांदा आला असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल, आवडला असेल, सांगितलेल्या काही टिप्स आवडल्या असेल, रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. तर मंडळी, तुम्ही आजची ही रेसिपी ट्राय करा. मी भेटते पुन्हा अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.